स्टेप अप झुंबा फिटनेस स्पर्धा उत्साहात पार. दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी स्टेप अप झुंबा फिटनेस academy यांच्या वतीने आयोजित भव्य झुंबा फिटनेस स्पर्धा कोल्हापूर जिल्ह्यात प्रथमच पार पडली असून ही स्पर्धा उत्साहात आणि दिमाखात पार पडली. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री रविसाहेब राजपुते आणि योगा डिप्लोमा धारिका सौ पूजा एकहोत उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रभावी सूत्रसंचालन श्री विशाल चिगरे सर यांनी केले. परीक्षक म्हणून श्री प्रेम सर जयसिंगपूर यांनी स्पर्धेला न्याय दिला. वडगाव, जयसिंगपूर आणि इचलकरंजी येथील विविध स्पर्धकांनी सहभाग घेत स्पर्धेला रंगत आणली होती. विशेषत म्हणजे महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत आरोग्याबद्दल जनजागृतीचा ठसा उमटवला. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक स्टेपअप झुंबा टीम, द्वितीय क्रमांक ए एन टी ग्रुप इचलकरंजी आणि तृतीय क्रमांक ओंकारेश्वर डान्स अँड फिटनेस अकॅडमी. तृतीय क्रमांक विजेत्या टीमने झुंबा डान्ससह महिलांसाठी आरोग्य साक्षरतेवर प्रकाश टाकत प्रभावी वर्कआउट सादरीकरण केले. सर्व विजेते स्पर्धकांना ट्रॉफी आणि मेडल्स देऊन गौरवण्यात आले होते. या ऐतिहासिक स्पर्धेचे आयोजन आणि यशस्वी नियोजन स्टेपअप झुंबा फिटनेस अकॅडमीचे संस्थापक व मार्गदर्शक माननीय श्री दीपक व्ही धवन सर यांनी केले. कार्यक्रमासाठी इचलकरंजी डान्स असोसिएशनचे अध्यक्ष श्री सुनील पवार आणि सर्व पदाधिकारी यांची उपस्थिती लक्षणीय ठरली. संपूर्ण स्पर्धा उत्साहात पार पाडून उपस्थितांना आरोग्य, फिटनेस आणि झुंबाविषयी नवा दृष्टिकोन देणारी ठरली. ग्रामदेवता प्रतिनिधी रफिक मुल्ला, इचलकरंजी.